तर नमस्कार, मी Sable sir, Opulence School of Education and Junior College Mandve Budruk, taluka Sangamner, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपण बुद्धीबळ हा खेळ मी विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. त्याची थोडक्यात माहिती त्यांना मी सांगणार आहे आणि त्यानंतर आपण बुद्धीबळ हा खेळ कसा खेळायचा याची थोडक्यात माहिती घेऊ. हा आपला चौसष्ट पटांचा गेम आहे आपला, म्हणजे सोळा मोहरे एका साईडला असतात आणि दुसऱ्या साईडला सोळा मोहरे, असा चौसष्ट पटांचा हा गेम आपण विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. तर बुद्धीबळ या खेळामुळे विचार करण्याची क्षमता, तर्कशक्ती, स्मरणशक्ती आणि समस्यांचे निराकरण करण्याची क्षमता वाढते आणि विद्यार्थी हा आपला विकसित होतो. तर आपण याला काय म्हणतात? रूक म्हणतात. काय म्हणतात याला? रूक म्हणजे हत्ती. आता हत्ती हत्तीचं आपण कार्य बघणार आहोत. इथे बघा, एक पॉन, हे काय म्हणतात? पॉन, प्यादी. तर हिचं कार्य काय आहे? ही उभी त्याच्यावर मात देऊ शकते किंवा आडवी त्याला उडू शकते. असं रुकचं कार्य. हा आहे नाईट. काय म्हणतात याला? नाईट. नाईट म्हणजे याला म्हणतो घोडा म्हणतो आपण, बरोबर आहे? याचं कार्य हे अडीच पावलांचं असतं. किती? एक दोन अडीच. कळालं? एक दोन अडीच किंवा एक दोन अडीच. हा, इथं असेल तर कसं द्यायचं? दे का इकडे बरं तुझा. ओके. तर हे कसं मात देतं पुढच्या पाऊलला मला सांगतो. तर इथं पाऊल असेल तर इथून त्याला उडू शकतो आपण. एक दोन अडीच. नेक्स्ट आहे आपला बिशप. काय म्हणतो याला आपण मराठीत? काय म्हणतो याला? उंट. मराठीत काय म्हणतो याला? उंट. उंटाचं कार्य काय होतं? तो तिरकस तिरकस पॉन उडवतो किंवा कोणती पण कवळी असेल तिला तो तिरकस पद्धतीने उडवतो. कसा? असा उडवतो तिला इथं किंवा इथं असल्यास या पद्धतीने आपण तिला उडू शकतो. कळालं? बिशप कसा उडवतो? तिरकस, तिरकस होतो, बरोबर ना? याला आपण वजीर किंवा राणी म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये क्वीन म्हणतो. तिचं महत्व बुद्धिबळाच्या खेळासाठी भरपूर आहे, बरोबर का नाही? ती तर उभी सरळ पण उडते, आडवं पण उडते आणि तिरकस पण उडू शकते, बरोबर का नाही? तर या राणीचं महत्व बुद्धिबळाच्या खेळासाठी अत्यंत महत्वाचं आहे. नेक्स्ट आहे आपलं किंग. किंग म्हणजे राजा, बरोबर का नाही? आता समोरची टीम आपल्याला काय करणार आहे? राजाला शह देणार आहे किंवा त्याच्यावर मात करणार आहे. तर राजाचं कार्य काय आहे? याचं एक पाऊल चालतो, इकडं पण एक पाऊल चालतो, इकडं पण एक, इकडं पण एक, आणि असं एक एकच पाऊल चालू होतं राजा, बरोबर का नाही? समजा आता इकडे बघा, असं आहे बघा इकडं आता. आता इथं आपल्याला चेक बसलाय, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपल्या राजाला धोका आहे की नाही आता इथं, आहे की नाही? इकडून पण चेक बसला आणि इकडून बिशपचा चेक आहे आपल्याला. तर आपण एकच पाऊल जाणार, बरोबर का नाही? एकच पाऊल जाऊ शकतो किंवा इथं जाऊ किंवा इथं जाऊ शकतो. आपण चेक अडवायचा आपल्याला, बरोबर का नाही? आता बघणार आहोत आपण पॉन. पॉन म्हणजे काय? प्यादी. हा, प्यादीचा वापर करून आपण ही मॅच जिंकणार आहोत, बरोबर का नाही? प्यादीला पुढं करून. प्यादीचं पहिलं कार्य काय आहे? एक तर आपण प्याद दोन घरे पुढे नेऊ शकतो किंवा एक, आपल्या मनावर आहे कोणती न्यायची. बेसिक रूल काय, आपण दोन नेऊ शकतो किंवा एक नेऊ शकतो, बरोबर आहे का नाही? प्यादी प्यादी कसं कार्य करते बघा आता, ही इकडून आली आणि इकडून इकडे आली तर आपण चालताना सरळ चालते, ती समोर चालते आणि उडवताना तिरकस उडवते, कळालं का? आता बघा अशी इकडं आता कशी उडवल पॅट बरं सांग बरं, पॅट कसं मार मारून दाखव बरं कसं मार. हां बरोबर. तर आपण ब आपण बघितलं प्यादी चालताना समोर चालते आणि उडवताना तिरकस उडवते. यालाच आपण असं पण म्हणू शकतो की बुद्धिबळाची सुरुवात भारतातून झाली आणि आज तो खेळ जागतिक स्तरावर मेंदूला चालना देणारा खेळ ठरला आहे. तर कशी वाटली बुद्धिबळ या खेळाची माहिती? माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर पुढच्या व्हिडिओमध्ये हा खेळ आपण प्रत्यक्षात खेळूया.